जालना शहरातील अनधिकृत शाळा आणि शिक्षण विभागानं कारवाई सुरू केली आहे. शहरातील संभाजीनगर भागातील टेक्नो ई स्कूल ही शासन मान्य नव्हती, तरीही या शाळेचे व्यवस्थापक अनधिकृतपणे ही शाळा चालवत होते. त्यानुसार शिक्षण विभागाने शाळेचे व्यवस्थापक सचिन गिरी आणि मुख्याध्यापक यांची चौकशी सुरू केली आहे.
हां मॅडम, काय कारवाई करण्यात आलेली आहे?
अ, आज अ, हे नाराय अ, अ, चैतन्य टेक्नो स्कूल आहे ही अ, अनधिकृत अ, घोषित करण्यात आलेली आहे. माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक यांच्या दालनात अ, दिनांक तेवीस सात दोन हजार चोवीस रोजी याबाबत सविस्तर सुनावणी झाली आणि त्या सुनावणीमध्ये अ, या शाळेचे व्यवस्थापक श्री सचिन गिरी व मुख्याध्यापिका बा सुंदर मॅडम, तर या दोघांनी सुद्धा ही बाब कबूल केलेली आहे. त्यांना आपण अ, तात्काळ शा ही शाळा बंद करण्याचे आदेश दिलेले आहेत. त्याचबरोबर ह्या अनधिकृत शाळेविषयी पालकांना सुद्धा माहिती व्हावी म्हणून हा फ्लेक्स बोर्ड सुद्धा आपण लावत आहोत आणि ही प्रेस नोट सुद्धा आपण सर्वांना दि अ, म्हणजे अ, बाईटद्वारे ही माहिती देत आहोत आणि यासंबंधी प्रेस नोट देखील अ, आपण दिलेली आहे अ, जिल्हा माहिती अधिकारी अ, कार्यालयाला.
मॅडम, आता या जे शाळेमध्ये जे मुलं आहेत त्यांचं भविष्य खराब होणार, त्यांचं कसं आता?
अ, सर, या शाळेमध्ये जी मुलं आहेत तर ही मुलं आपण ज्या स- सर्व नजीकच्या शाळा आहेत किंवा पालकांची जी पसंतीची शाळा आहे त्या शाळांमध्ये ह्या मुलांना आपण समायोजित करणार आहोत. अ, म्हणजे त्या शाळांमध्ये ह्या मुलांचे ॲडमिशन करणार आहोत आणि त्याचबरोबर आपण संबंधिताला अ, त्या पालकांची जी काही यांनी फी घेतली असेल सुरुवातीला रजिस्ट्रेशन करताना किंवा त्यांना ॲडमिशन देताना ती सुद्धा परत करण्याचे आदेश शिक्षण विभागामार्फत यांना देण्यात आलेले आहेत.
काय नाव मॅडम आपलं?
अ, मी आसावरी काळे, गट शिक्षणाधिकारी, पंचायत समिती जालना.
अहो घेत राव, मीच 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 सही.